राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठा बदल झालेला असून लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल पाच हजार रुपयांचा दर मिळतो. राज्यातील अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात मोठी वाढ त्या ठिकाणी आता झालेली आहे. लातूर बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, मेहकर असेल, चिखली असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा चारशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय या ठिकाणी चार हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी बीड. आवक कमी झालेली आहे. आवक झाली बघा फक्त अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार तीनशे एकोणनव्वद रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय बीड बाजार समितीमध्ये चार हजार चारशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. यानंतर महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा फक्त चारशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो बघा, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा फक्त एक्क्याऐंशी क्विंटल, आवक फारच कमी झाली आहे. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा एक हजार ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सहाशे पाच रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे छप्पन्न रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी धाराशिव. आवक झाली बघा दोनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय धाराशिव बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी बुलढाणा. आवक झाली बघा फक्त दोनशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी बुलढाणा बाजार समिती तीन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय बुलढाणा बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी धुळे. आवक झाली बघा फक्त सतरा क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय तीन हजार नऊशे एक रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय बेचाळीसशे एक रुपया प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार चारशे एकावन्न रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी नाशिक. आवक झाले बघा फक्त दोनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतोय नाशिक बाजार समितीमध्ये तीन हजार रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय चार हजार चारशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल.